अशा ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब मालेगाव जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्यावर निषेध मोर्चा मालेगाव दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भगवान श्रीराम मांस खात असल्याचे वक्तव्य केले होते या वक्तव्याने हिंदू समाजात संतापाची लाट उसळली होती या वक्तव्यावर निषेध व्यक्त करण्यासाठी आज मालेगावमध्ये निषेध मोर्चा काढण्यात आला मोर्चा भवानी चौक संगमेश्वर येथून सुरू झाला आणि पूल येथे संपला या मोर्चात भारत मंडळ आणि सर्व सकल हिंदू समाजातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते मोर्चादरम्यान आव्हाड यांच्या वक्तव्याचा निषेध करून त्यांना अटक करण्याची मागणी करण्यात आली तसेच हिंदू धर्माचा अपमान करणाऱ्यांना कठोर शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली मोर्चानंतर एक निवेदन देण्यात आले या निवेदनात म्हटले आहे की आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्याने हिंदू समाजाची भावना दुखावली आहे आव्हाड हे धर्मद्रोही आहेत आणि त्यांना त्वरित अटक करण्यात यावी या निषेध मोर्चामुळे शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते पोलिसांनी मोर्चाच्या मार्गावर सुरक्षा व्यवस्था तैनात केली होती प्रभू श्री रामाचा आणि आमच्या देवदेवतांचा जो कोणी अपमान केले त्याला आम्ही स्वस्त बसू देणार नाही त्याला त्याच्याशिवाय राहणार नाही या त्या भाड्याला एकाच सांगणे याची हिंमत असेल तर यांनी जण माणसात निघून दाखवा आता त्याला टेस्टल्याशिवाय आम्ही राहणार नाही या ठिकाणाहून हा फक्त डेमो आहे त्याच्यानंतर हिंदू समाजाचा बापदेव हिंदू देवदेवतांचा बापदेव फक्त राजक्या पुढारीच तवे या सीएल मध्ये कुठल्या पिक्चर मध्ये अपात्र काही दाखवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही ते गप्प करणार नाही जय श्री राम जय श्री राम हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा हमसे जाए जो टकराएगा मिट्टी में जाए मिल जाएगा सकाल समाजाच्या वतीने मंगेश बिरारी यांच्या नेतृत्वाखाली जितेंद्र आव्हाड यांनी भान श्री रामचंद्र यांच्या बाबत जे आक्षेपार्ह वक्तव्य केलं त्याचा निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी सकाल हिंदू समाज या ठिकाणी एकत्र झालेला महाराष्ट्रात गेल्या काही वर्षापासून राजकीय स्वार्थासाठी विविध महापुरुषांना आणि ज्यांच्यावर श्रद्धा आहे अशा सर्वांवर वेगवेगळ्या टिका टिकाटिपणी करून आपलं राजकीय महत्व वाढवण्याचा प्रकार काही राजकीय नेते गेल्या काही वर्षापासून करत आहेत त्यामुळे समाजामध्ये ते निर्माण समाजातील विविध समाजातील भावना दुखवल्या जाऊ महाराष्ट्र अशांत होत आहे पुरोगामी महाराष्ट्राला हे न आहे मी मालेगाव शहराच्या सकल हिंदू समाजाच्या वतीने आणि सकल संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने या सर्व राजकीय मंडळीला या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की हा शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे हा प्रभू श्रीरामचंद्रांच्या पावन पादस्पर्शाने पावन झालेला हा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रात शांतता नांदावी सुख समृद्धी नांदावी आणि या महाराष्ट्राचा विकास हा जातीय थेड किंवा इतर गोष्टीने न करता मालेगावचा खऱ्या महाराष्ट्राचा खऱ्या अर्थाने विकास व्हावा असं जर सर्व राजकीय मंडळीला वाटत असेल तर यांनी पहिले महापुरुषांचं आत्मचरित्र वाचावं वा। यांचा अभ्यास करावा आणि या महाराष्ट्राला उज्ज्वल परंपरा जी लाभलेली आहे तिचं अनुकरण करावं हा महाराष्ट्र विकासासाठी जात असताना या महापुरुषांना प्रत्येक समाजाचा प्रत्येक जाती धर्माच्या महापुरुषाचं या भारताच्या विकासासाठी या भारताच्या निर्मितीसाठी योगदान आहे हे आपल्याला नाकारता येणार नाही याची जाणीव घेऊन प्रत्येक पावला पावलावर या महापुरुषांचा आदर्श घेऊन बघ वर्तणूक करावी जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामचंद्र यांच्या बाबत केलेलं वक्तव्य अतिशय दिशेधार्ज सकल हिंदू समाजाचंच नाही तर पूर्ण जगाचं हे या हिंदू राष्ट्रामध्ये या हिंदुस्थानामध्ये हिंदू जितका शांत आहे तितकं कोणी नाहीये परंतु जर का तुझ्यासारखी पिलावळ या हिंदुस्थानात हिंदूंवर तुम्ही शोकत असेल तर हा हिंदू समाज तुझ्यासारख्या नालाय कुत्रेला ठेचण्यासाठी विध्वंसक सुद्धा होऊ शकतो हे या ठिकाणी प्रकर्षास नमूद करतो सर्वात महत्वाची गोष्ट शिर्डी येथे त्यांचा जो राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यक्रम चालू होता त्या पक्षाचा कोणताही विरोध नाही परंतु त्या व्यक्तीने त्या कार्यक्रमामध्ये कुठल्याही कुठल्याही गोष्टीचा आधार न घेता कुठल्याही गोष्टीचा पुरावा न देता त्या ठिकाणी तो असं बोलतो की भगवान श्रीराम जेव्हा वनवासात गेले त्यावेळी त्यांनी मास मटन खाल्लं परंतु श्रीराम चरित्र श्री मानस असेल रामायण असेल या सगळ्यात उल्लेख आढळतो या सगळ्यात म्हटलेला आहे की भगवान श्रीरामांनी फळ खाल्ले कंदमुळं खाल्ले एवढ्या सगळ्यावर त्यांनी आपली उपजीविका भागवली आणि भगवान श्रीराम हे मर्यादेचे मर्यादा पुरुषोत्तम म्हटले जातात ते मर्यादेचं एक प्रतीक आमच्या हिंदू धर्मात आहे परंतु काय वाचलेले याला काय धर्म मिळणार आहे समाजामध्ये जातीय देत निर्माण करणारा हरम कोर यांनी मतदारसंघामध्ये जाती देत निर्माण केलेला आहे आजपर्यंत भारतीय जनता पार्टी म्हणा शिवसेना म्हणा कोणत्याही पक्षाने म्हणा प्रभू श्रीरामाबद्दल असे फारे विधान केलेले नाही परंतु यांनी वेळोवेळी अशाच पद्धतीने या जितेंद्र आव्हाडाने पुऱ्या संबंध मुंबईमध्ये पुऱ्या भारतामध्ये अशाच पद्धतीने त्यांनी हे विधान केलेले याच्याच पद्धतीने मालेगावातील आमन परदेशीने जसा त्याच्यावर गुन्हा दाखल केला होता ती सुषमा अंधारेवर त्या पद्धतीने या जितेंद्र आव्हाडवरील प्रभू श्रीरामचंद्रजी संबंध विश्वाचा आमचा आराध्य दैवते त्याचा जो अपमान करण्यात आलेला आहे त्याच्यावर मालेगाव येथून गुन्हा दाखल करणार आहोत येणाऱ्या काळामध्ये त्याच्यावर जो गुन्हा दाखल होणार आहे तो समाज हिंदू समाज त्याच्यावर तो गुन्हा दाखल करेल आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी जर माफी मागितली नाही आम्ही मालेगावातले नागरिक त्याच्या मतदारसंघामध्ये जाऊन आता तिथे निषेध करून त्याला जाण्याचा प्रयत्न करू आम्ही या प्रसंगी समस्त हिंदू बांधवांचे जे तीव्र भावना आहे तिच्या प्रतिकात्मक आम्ही जितेंद्र आव्हाड याने जे काही आपला सर्व हिंदू धर्म यांच्या दैवत प्रभु श्री रामचंद्र यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केले आहे त्या भडव्याचा जो कोणी थुपड पडेल अन्यथा त्याच्या तोंडाला काळ फासेल त्याला त्या काळ फासणाऱ्याच्या त्याला मी पक्ष जाहीर करतो आमच्या भारत मंडळातर्फे व मं, मंगेश बिरारी यांच्यातर्फे अकरा हजार एक रुपये रोकडा देऊन आव्हाडांनी जे काही आक्षेपार्ह विधान भगवान श्री रामाच्या विरोधात केलेलं आहे त्याला फक्त मी दोनच शब्दात सांगतो विश्व हिंदू परिषद बजरंगल मालेगावच्या वतीनं मी त्याला आव्हान देतो तो जर कधी खरंच त्याच्या आईचं दूध त्याने पिलेला असेल तर त्यांनी फक्त मालेगाव मध्ये नाही तर नाशिक जिल्ह्यात पाय ठेवून दाखवावा त्याचं तीन आव्हानाचा या ठिकाणी विश्व दुपर पटकल मालेगाव तर्फे मी जाहीर निषेध करतो आणि अशी ही पिलावळ वेळी फेसली पाहिजे अशी प्रशासनाला देखील विनंती करतो